Hi everyone, good morning, welcome to our new blog. आणि फ्रेंड्स, आपण चाललो आहे आता पिंपळसला आणि तिथनं आपण त्रिशाला बघायला जाणार आहे. त्रिशाची तब्येत बरी नाही, त्याच्यामुळे आपण चाललो आहे तिला बघण्या बघण्यासाठी. तर भेटूया तिकडे गेल्यानंतर. माऊ पण तयार झाली आहे. आणि हे आहे पिंपळस. आणि आपल्या प्लॅन मध्ये थोडा चेंज झालाय. आपण आधी निफाडला जाणार आहे आणि मग घरी येणार आहे पिंपळसला. कादवा आहे निफाडचा, कादवा नदी. आणि आम्ही आलेलो आहोत आता निफाडमध्ये. हा घे इथं विचार काय. वरतूनच तिकडनं जायला लागली वाटतं, कुठं काय माहिती. ईशा आली आम्हाला घेण्यासाठी पुढे.
कुठे आहे? दादा पण आहे का?
अरे पेशंट.
तेव्हा पेशंट.
काय चालू आहे? ब्लॉग चालू आहे का?
हा.
अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे.
काय पेशंट? बरं वाटत का नाही?
चला तर फ्रेंड्स, आता आम्ही निघालोय.
बाय.
बाय मावशी.
बाय.
बाय त्रिशा, काळजी घ्या. चला, आणि ईशाला घेऊन चाललोय आम्ही आता घरी.
ईशाला असते.
आलोय आम्ही पिंपळस मध्ये.
ये मध्ये.
झाली का झोप?
त्याची लय लोळत होते. आता इतक्यात गव्हाचं दळण केलं आणि लोळत होते.
ही आहे माझी आजी, हे मामा आणि मामाची माऊ. माऊ तर पळाली.
झोपेले ते कसं घेऊ?
असं घे ना, असं
अरे रे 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 रे.
धरते ती आता मान.
आता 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 आता, आता, आता.
काय करीत होती त्रिशा?
ही आहे माझी मोठी मावशी.
बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे.
आणि ते तुम्ही याच्यावर गेलो भुईवर.
घराघर फिरू राहिली ती, हातपाय झाडी तीन तर तशी तशी फिरती. जलपरी, ए जलपरी,
तुम्हाला मगाशी घ्यायचं जरा बाकी ब्लॉग मध्ये तुम्ही काय ठेवलं?
अग ग ग ग ग ग ग. इकडं पाय लागल बरं का तुझं.
आपला माईक पाहिला का?
अरे बापरे,
जलपरी तू, जलपरी तू. खेळू दे, खेळू दे रिचा.
माऊ, ए क्यू क्यू
ते बॉ म्हणल्यावर लय भारी खेळत ते.
हा?
बॉ म्हणल्यावर.
जलपरी, ए जलपरी, तू जलपरी आहे का?
धर, बो करा, बो करा,
ते पाय मोबाईल करा.
बो.
अगं इकडं धक्का लागेल रित्या.
तू वरती सरक, सरक वरती.
बरोबर बाबा ना
बा बा ते ब्लँकेटच येतं तिकडनं होतात. हा चला बॉ करा.
ब
बा.
मायले ते.
काय काय मंडळ पोरं राहते.
खरंच मंदाड राहत्या, मातीचे मैरूळ टाकून दिले का तसेच.
पण आपले एकही पोरग नाही, नाती नाही, नातीचे पोरही नाही तशी.
तिच्या बाई केवढी लागते.
अजून एक वर्षात ते हिच्या बरोबर दिसेल ती, एक दीड वर्ष.
आता बाप उंच आहे ना,
बापासारखी हाईट.
हायटेड आहे ना.
ते उंचच राहील.
इकडं पाय ना.
तुम्ही बरं का तेवढे तुम्ही उंची आहे ना, मामावर गेले तुम्ही उंची.
हात काढ, हात काढ, तुझ्या हातावर कळा काढ, हात काढ, काढ, हात काढ.
माय किती पाच फूट काय एक का दोन आहे.
ताई उंच आहे, ताई उंच आहे घरात सगळ्यात.
हा, मोनी मोनी नाही उंच.
मी मामा न विशाखा मावशी.
हे हे उंचच आहे, मोनी नाही आहे.
नाही. अरे बहिणी मध्ये
दोघे आहे उंच, यशाही उंच आहे,
आणि पणी
पण ते एकदम काठीवाडीच आहे.
पण येत बाबा बापावर आहे ना हाईट त्याची.
मी तिची तशीच राहणार आहे.
हा
ती आताची जेवढी दिसत ती.
अजून आता शिकसावा महिना या जलपरीला एवढं.
अठरा तारखेपासून
ए शीतल मावशीवर नाही गेल्या पोरी बरं का उंच.
नाही नाही, ह्या यांची हाईट नाही, बापावर नाही राहणार हाईटला ते बापाची हाईट.
ते तुझ्यावर येतील त्या.
पोटरी लागती यांच्या पोटऱ्या लांब लांब येताच म्हणलं बाया बुट्ट्यानी राहणं उंच होती ना पोरी.
तू जलपरी आहे, जलपरी आहे तू, जलपरी आहे तू. उठा उठा, हा, उठा उठा. अक्का अक्का पाहिजे पाहिजे उठणं, पाहिजे उठणं, पाहिजे उठणं.
हा त्या पाय बरं
ये बा.
ती बुड मांडल आता.
अगं ती कान अशी कान कानी ती कानी होती.
अरे अगं सर, अगं सर, अगं सर, अगं सर, अगं सर. बा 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 बा
काय करायचं, गोदडी असे नरम बिलंकिट आहे ना, सहावा महिना असा संप संप त्याला कसं लावून द्यायचं आणि त्याच्याच मध्ये बसून तिने एकदा बुड मांडलं का मग बस जाईन, मग करंडायची नाही.
बा ए बा बा. धरले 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 धरले. असं हे करून लावायचं ते.
हा त्याच्यात बरोबर बस.
ती तिच्या अशी तिची तिची कानी होती ना, अशी वर उठायला पाहती.
असं साईडला बसायला बुड मांडायला आताच नको.
आता नाही, आता शिकतो सहावा लागला.
जलपरीनं नाक सगळं करून घेतलं.
नका लागेल तिला.
नुसते तोबरे घालले तोबरे.
चला आता आम्ही हा करते ना.
पोचली का फोन कर बरं का. मी आता डबा घेऊन निघतो.
एवढ्या लवकर किती दिवस लागले?
अहो गाड्याला गर्दी आहे, त्र्यंबकेश्वर उलटले. मी काय म्हणतो, अं, समजा त्यांना उद्या डिस्चार्ज दिला तर मग येईल बुधवारी, मग जिल्हा परिषदमध्ये जायचं ना, होऊन जायचं.
हा हा.
झुंगरू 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 ती चला चालले का? हा.
सनसेटचा व्ह्यू किती छान आहे. आणि घरी पोहोचलेलो आहोत आम्ही आता. आणि क्यू झोपली बघा, गाडीवरच झोपलेली होती ती. ही बघा क्यूची मस्ती. आता आम्हाला लागतं बोलायला, बोलायला लागतंय का बाळाला? कसं बोलायचं? असं असं बोलायचं. कसं बोलायचं? कसं असं असं कसं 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 करून दाखव मला, चल लवकर. कसं बोलायचं? कर ना आता, कर ना. शूट करायला लागला का तिला समजतच लगेच. कसं कसं असं असं असं. Q Q O O Q O O अरे बेटा क्यू हो हो कसं कसं. ओरे बापरे ओरे बापरे ओरे बापरे ओरे बापरे. इतकी मस्ती काढायची का? इतकी मस्ती काढायची तुला खरंच?
आणि चला तर क्यू क्यू आहे तू ततली क्यू आहे तू ततली क्यू आहे तुझ्या ततलं कडून दातलं. ओ कोणी केलं कोणी केलं ततलं कोणी केलं ग बाई? तकू तकू केलं का छोनूच? आता तकूला केश पण यायला लागले. आता तकूला केश पण यायला लागले. कसं? हो हो हो. आणि चला तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. क्यूची अशी छान छान मस्ती बघायची असेल, क्यूशाची छान छान स्माईल बघायची असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Always keep smiling. हां, अशी स्माईल काढायची. Always keep smiling and चलो बाय बाय.